अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपलं स्वतःचं घर, स्वतःची प्रॉपर्टी होण्यासाठी आपण महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची, उपाय नाही सेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची, त्याच्यामुळे आपलं स्वतःचं घर आपल्या नशिबात आपल्या येईल. आपल्या कुंडलीमध्ये जरी नसलं तरी पण आपल्या नशिबात येईल महाराजांच्या सेवेने. अशी कोणती सेवा करायची ते आज मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दलची माहिती आपल्याला ह्या चॅनलवर पूर्णपणे भेटेल. स्वतःचं घर आणि लग्न ह्या दोन गोष्टी आयुष्यात खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्या दोन गोष्टी करायच्या वेळेस एक वेळा विचार नाही, हजार वेळा विचार करायला पाहिजे, कारण की एकदा झाल्यानंतर आपण बदल करू शकत नाही. लग्न असो, स्वतःचं घर असो, आपण नाही करू शकत. भरपूर सेवेकरांनी किंवा ताईंनी, दादांनी मला मेसेज केले, कॉल केले, दादा आम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी सेवा सांगायची. महाराजांच्या, श्री स्वामी समर्थ महाराजांची सगळ्या प्रकारची सेवा आहे, असं कोणतीच सेवा नाही की तिथं महाराजांचा उपाय नाही किंवा सेवा नाही. आपण आत्महत्येचे जरी विचार येत असेल मनामध्ये तर आपण रामरक्षा स्तोत्र जर रोज वाचलं, त्याचं पाणी रोज पिलं तर आपल्या डोक्यामधले विचार निघून जाईल. आणि गोमित्र आंघोळीच्या पाण्यात घेतलं तर सगळे विचार, आपले निगेटिव्ह विचार कमी होऊन जाईल. तर स्वतःचं घर घेण्यासाठी आपण तर जॉब तर करत असो किंवा जॉब असो, सगळं बिझनेस असेल, आपण सगळं करतो, पण पैशाची जमाजमी होत नाही. ऐन टायमाला घर फिसकतं, कोणीतरी सांगत नाही चांगलं घर नाही आहे, वास्तू चांगली नाही आहे, आपलं लवकर होत नाही, अडथळे निर्माण होता. त्यासाठी सगळ्यात पहिले अगोदर आपल्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान पाहिजे, महाराजांचा फोटो पाहिजे घरामध्ये, आणि महाराजांना 2 टाइम नैवेद्य हा दाखवला गेला पाहिजे. सगळ्यात जेव्हा आपल्याला घर घ्यायचं आहे त्याच्या अगोदर कोणती सेवा करावी ते आपल्याला सांगतो मी, आपण लिहून पण घेऊ शकता. घर म्हणजे लक्ष्मी. स्वतःचं घर होण्यासाठी नवरा बायकोंनी त्यांनी काय करायचं, दोघांनी सेवा, त्यांनी सगळ्यात अगोदर महाराजांना नारळ ठेवायचं. कोणत्याही गुरुवारी ठेवा, कधीही महाराजांना नारळ ठेवा, जवळच्या केंद्रामध्ये, जवळच्या मठामध्ये महाराजांकडे जायचं, महाराजांना नारळ ठेवायचं, महाराजांना विनंती करायची, महाराज श्री स्वामी समर्थ महाराज असं म्हणायचं, त्यांना म्हणायचं की महाराज तुमच्या इच्छेने आमचं जे घर आहे, घर घेण्यासाठी जे अडथळे निर्माण होत आहे ते अडथळे जे पूर्णपणे निरसन होऊ द्या आणि तुमच्या इच्छेनुसार आम्हाला चांगलं घर भेटू द्या.
असं महाराजांना म्हणायचं. आणि ते म्हटल्यानंतर ते नारळ महाराजांजवळ ठेवून द्यायचं. नारळ ठेवल्यानंतर आपण घरी यायचं. जेव्हा तुम्ही कोणतं पण घर बघणार, ते जोपर्यंत डील फायनल होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही. कसं असतं, लेडीज असेल जेंट्स असेल त्यांच्या पोटामध्ये राहत नाही, ते लगेच सांगून देतात की आम्ही हे घर बघितलं, आम्ही ते घर बघितलं. ज्यांना गरजेपुरतं आहे त्याच लोकांना सांगा, बाकी दुसऱ्यांना सांगू नका. घर बघितलं हे पण कोणाला सांगू नका. घर फायनल होऊ लागलं, आपलं कर्ज झालं. जेव्हा आपण कर्जाची लोन घेत असेल, लोनची फाईल असेल, जेव्हा लोनची फाईल आपण बँकेमध्ये टाकणार तेव्हा आपल्या घरच्या देवीची ओटी भरायची. ओटी कशी भरायची? पीस, तांदूळ, सुपारी. आपण जेव्हा लोनची फाईल टाकणार त्याच्या अगोदर ओटी भरायची घरी देवी, घरच्या देवीची. पीस, तांदूळ, सुपारी देवी समोर ठेवायची. देवीला विनंती करायची, हे देवी माते, आमचं घर झाल्यानंतर आम्ही तुझ्या दर्शनाला येऊ, 11 अलंकार आम्ही घेऊन येऊ. 11 अलंकारामध्ये काय काय असतं? हार, वेणी, फणी, हे पूर्ण 11 अलंकार आहे. तो व्हिडिओ केलेला आहे, तो एकदा बघून घ्या. देवीचे जे 11 अलंकार असतात, साडी, चोळी, 5 फळं, विरोधे, जोडवे, मणिमंगळसूत्र, हे सगळे देवीला घेऊन येऊ असं देवीला विनंती करायची. ती ओटी देवघराजवळ ठेवायची आणि एक भाग बांधून ठेवायचा. भाग बांधून ठेवण्यामध्ये तांदूळ ठेवू शकता, त्याच्यामध्ये 1 रुपया ठेवू शकता. भाग बांधून देवघराजवळ ठेवून द्यायचं. त्याच्या अगोदर आपण प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करायचं. जोपर्यंत आपलं घर होत नाही तोपर्यंत प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण संकल्पयुक्त करायचं. महिला भगिनी पण करू शकता, पुरुष सेवेकर पण करू शकता. व्यंकट स्तोत्र, आता ज्या घरामध्ये जेवढे जण आहे, आता नवरा बायको मुलं कोणी असेल, सगळ्यांना घर पाहिजे ना, मग सगळ्यांनी सेवा करायची. काय करायची? व्यंकटेश स्तोत्र मराठी रोज सगळ्यांनी वाचायचं, सकाळ संध्याकाळ सेपरेट वाचू शकता. जेवढे जण असेल तेवढ्यांनी सगळ्यांनी वाचायचं. व्यंकटेश स्तोत्र घरामध्ये वाचायचं, श्री सुक्त पुरुष सुक्त घरामध्ये रोज वाचायचं. आणि विश्वकर्मा चालिसा म्हणून आहे, घराच्या कर्त्या पुरुषांनी वाचलं चालेल का बाकीच्यांनी पण चालेल. विश्वकर्मा चालिसा हे स्तोत्र पुस्तक भेटेल तुम्हाला मार्केटमध्ये. विश्वकर्मा चालिसा जे स्तोत्र रोज वाचायचं, ते ही सगळी सेवा करेल. आणि एक नवनाथाचं पारायण करायचं 9 दिवसाचं, एवढी सेवा ही केल्यानंतर आपल्याला एक 6 महिन्यात ते 1 वर्षामध्ये आपलं स्वतःचं घर होईल. ही मी तुम्हाला 100% महाराजांची सेवा केल्यानंतर तुम्हाला तसा अनुभव येईल. महाराज आणि तुम्ही, मी कोणीच नाही.
जेवढ्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या तेवढ्या जर तुम्ही केल्या, विश्वकर्मा चालिसा जर आपण वाचली मनापासून सकाळ संध्याकाळ, तर आपल्या 6 महिने किंवा 1 वर्षामध्ये आपलं स्वतःचं घर होईल. आणि ज्यांचं हा व्हिडिओ बघून जर घर झालं तर आपण कमेंटमध्ये अवश्य मला सांगावं, कारण की घर आणि लग्न हे दोन इम्पॉर्टंट खूप गोष्टी महत्त्वाचे. आणि दुसरी गोष्ट, गुरुक्षेत्र पारायण आपण करायचं दर महिन्यात, जोपर्यंत होत नाही, आपले डील होत नाही तोपर्यंत, आपल्याला जोपर्यंत घराचा ताबा भेटत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही की आम्ही घर बुक केलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, असं गोष्टी सांगायच्याच नाही. पहिली गोष्ट, प्रत्येकाचं हे एवढी सेवा केली तर प्रत्येकाचं घर होईल, पण आपला पैसा, आपल्याकडे जेवढा पैसा आहे तेवढं पाहूनच व्यवस्थित बघावं, अतिशयोक्तीपणा करू नये. बाकीच्यांनी 2 BHK घेतलं किंवा बाकीच्यांनी 4 BHK घेतलं म्हणजे आपणच घ्यायचं असं नाही आहे. तुम्ही 1 BHK जरी घेतलं तर घर तर घर असतं, किंवा बाकीच्यांनी रो हाऊस घेतलं म्हणजे आपण घ्यायचं असं नाही करायचं. आणि जेव्हा आपण तिथं घर घेणार, आपलं झालं, फिक्स झालं, घर घेतलं आपण, घर घेतल्यानंतर त्या घराच्या तिथं आपण गेलो, गेल्यानंतर त्याच्या आजूबाजू सेंद्रिय दैवत बघून घ्यायचे. कोणते सेंद्रिय दैवत आहे, मारुती, मुंजा, म्हसोबा, देवीचं मंदिर असं कोणतं आहे का? आपण घर घेतलं, घर घेतल्यानंतर बाकीच्या सगळ्या देवाला नारळ ठेवायचं, की त्यांना म्हणायचं की आम्ही तुमच्या एरियामध्ये आता राहायला आलेलो आहो, आमचं घर तुमच्या कृपेने आमचं झालेलं आहे. त्यांना नारळ ठेवायचं आणि एक तेलाची बॅग, त्या मारुती मंदिर असेल तर तिथं मारुती मंदिरात तेलाची बॅग ठेवून द्यायची. दुसरी गोष्ट, आता ते घर आपलं आता झालं, घर झाल्यानंतर मग तिथं आपण सत्यनारायण पण करू शकता, त्या घरामध्ये गुरुक्षेत्र पारायण पण करू शकता आणि आपली सेवा कंटिन्यू सुरू ठेवायची. 100% सगळ्यांचं आपलं घर होईल ही महाराजांच्या मी विनंती करतो आणि आपण पण तशी विनंती करायची. रोज 3 अध्याय 11 महिने हे सुरू ठेवायच्या. दुसरी अजून एक गोष्ट, जेव्हा ती ओटी कधी करायची, आपण घर घेतल्यानंतर देवीला 11 अलंकार घेऊन जायचे, देवीचा टाक घेऊन जायचा, ती भाग बांधून ठेवलेला आहे ते पण देवीला घेऊन जायचं, देवीला अर्पण करायचं. या पद्धतीने घरामध्ये आपलं घर आहे तेच घर स्वतःचं आपलं घर होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.